हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील शिंदेफळ येथे धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने करण्यात येत असली तरी मात्र अद्यापपर्यंत एसटी प्रवर्गातून आरक्षण न मिळाल्याने आज शिंदेफळ येथील महादेव लांडे, गोपाल रवणे, रवी लांडे यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. तसेच यावेळी तात्काळ आरक्षण देण्याची मागणी सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे.
टाकीवर बसलेले आहेत आणि त्यांनी शासनाला असा इशारा दिलेला आहे की 10 दिवसात धनगरावरचा जो प्रश्न आहे आरक्षणाचा, तो जर नाही सोडवला तर पाण्याच्या टाकीहून आम्ही खाली उडी मारू. परंतु आजची परिस्थिती धनगर समाजाची फार वाईट आहे. धनगर समाज हा केंद्रामध्ये OBC आहे, महाराष्ट्रामध्ये NT आहे आणि संसद घटनेमध्ये ST आहे. तर घटनेची अंमलबजावणी शासनाने करावी अशी धनगर समाजाची फार वर्षाची मागणी आहे. परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्या STच्या ज्या सवलती आहेत त्या लागू केल्या असं सांगत आहे. प्रत्यक्षात काहीही धनगर समाजासाठी केल्या जात नाही. म्हणून जे नवीन युवक आहेत हे आज पेटून उठलेले आहेत. आज या गावातले युवक पेटून उठलेले आहेत. हा जर प्रश्न नाही सोडवला तर प्रत्येक गावचे जे युवक आहेत हे अशाच प्रकारे आत्मदहनाचा पाण्याच्या टाकीवर चढून करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी यांनी दिलेले 10 दिवस, या 10 दिवसामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न शासनाने सोडवावा व आणि धनगर समाजाला STचे प्रमाणपत्र देण्यात यावे, ही माझ्या भास्कर बेंगाळ, तालुका अध्यक्ष सेनगाव व संस्था अध्यक्ष सेनगाव, माझ्या वतीनं, माझ्या समाजाच्या वतीनं, धनगर समाजाच्या या शिंदेफळ गावाच्या वतीनं, परिसरातल्या गावाच्या वतीनं मी शासनाला विनंती करत आहे.
पासून आंदोलन करत आहोत आम्ही. अद्यापही सरकारनं आमची धनगर आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून अजून मान्य केली नाही. आज अशी वेळ आली आमच्यावर की आम्हाला सरकारनं टाकीवर बसायची वेळ आणली की सरकार अजूनही याच्यावर दुर्लक्ष करते का काय असं वाटायलंय.
जातीवादी सरकार आहे.
याच्यामुळं आम्ही जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही टाकीच्या खाली उतरणार नाही. ही सरकार
उपोषण आंदोलन करत आहोत. याच्यावर कुठलंही सरकार ॲक्शन घ्यायला तयार नाही. याच्यामुळं आम्हाला ही परिस्थिती उद्भवलेली आहे आणि याच्यापेक्षा भयानक परिस्थिती उद्भवाल याची सरकारनं दक्षता घ्यावी. दीक्षेला म्हणजे जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही मेलो तरी मागं हटणार नाही. आम्हाला
शिंदेफळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आमचे सहकारी मित्र रविकुमार लांडे तसेच गोपाळराव रवणे आणि माधवराव लांडे या तिघांनी आमरण उपोषण चालू केले आहे. त्यांचा हा आजचा दुसरा दिवस आहे. खरं तर आपल्या मागण्यासाठी उपोषण करण्याची या तरुण बांधवावर वेळ येते ही खरं तर खेदाची बाब आहे. प्रशासन किती मोठ्या प्रमाणामध्ये ढिम्म झाले या येऊन दिसून येते. आज या शिंदेफळ गावामध्ये तब्बल तुम्ही बघू शकता आम्ही गावाच्या किती उंचीवर आहोत. एवढ्या उंचीवर ही हे आमचे बांधव जीवाचं रान करून समाजाच्या भल्यासाठी उपोषण करतायत. गेल्या वेळोवेळी नुसते या समाज बांधवांना आरक्षणाचे आश्वासनं देऊन विविध प्रकारच्या योजनांचे नुसते आमिष दाखवण्याचं काम झालेलं आहे, पण कुठेही या योजना फक्त कागदावर राबवल्या जात आहेत. आज 1000 कोटी रुपयाची निधीची घोषणा केलेली असताना सुद्धा कोणत्याही प्रकारच्या योजना यांच्यापर्यंत राबवल्या जात नाही. आज धनगर हटकर बांधवासाठी जी काही घरकुल योजना असेल, शेळीमेंढी विकास महामंडळ असेल, या योजनांचा नुसता घोषणा होतात, पण कुठेतरी या समाज बांधवाला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. मग अशा वेळेस या समाज बांधवाला समाजातील लोक नेतृत्व करणाऱ्या लोकांना प्रश्न विचारतात की बुवा आपल्या समाजासाठी एवढ्या योजना असताना आपल्या समाजातील लोकांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. मग अशा वेळेस या लोकांना लाभ मिळावा यासाठी नुसत्या घोषणा न देता प्रत्यक्षात कृती झाली पाहिजेत. यासाठी ही तीन जिगरबाज समाजाचे नेतृत्व करणारे हे तरुण बांधव आज उपोषणासाठी या पाण्याच्या टाकीवर बसलेले आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की या बांधवांच्या उपोषणाच्याकडे त्यांनी तात्काळ लक्ष द्यावं. आज दुसरा दिवस असून प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आज यांच्या परिवाराची, यांच्या गावाची, यांच्या समाजाची, आज सगळ्या लोकांची काळजी यांच्यावरती येऊन ठेपलेली आहे. कारण की एवढ्या उंचीवरती आज हे उपोषण करतायत. आम्हा सर्वांना सुद्धा काळजी वाटते की त्यांनी त्यांच्या जीवाची काळजी घ्यावी, पण प्रशासन कुठेही लक्ष देत नाही. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावरती विचार व्हावा, त्यांच्या मागण्या मान्य व्हावा. यासाठी आम्ही आमच्या स्तरीने आमचा त्यांचा पाठिंबाच आहे, पण या लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात हीच मी प्रशासनाला विनंती करतो.